बहुजन विकास आघाडी नावाने स्वतःचा पक्ष स्थापन करणारे वसई विरारचे नेते आता पुन्हा आक्रमक भूमिकेत आलेत. तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय. मी बोलतोय हितेंद्र ठाकूर यांच्याबद्दल. वसई विरार भागामध्ये आजही प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे हितेंद्र ठाकूर यांनी नुकताच एल्गार मोर्चा काढलाय. वसई विरारच्या कणाकणातलं राजकारण माहीत असलेले हितेंद्र ठाकूर पुन्हा आपली ताकद दाखवून देत आहेत. त्यांनी थेट महापालिका अधिकाऱ्यांना इशारा दिलाय की काम नीट झालं नाही तर आता मी पुन्हा आधीसारखं रौद्ररूप धारण करेल. काही महिन्यापासून वसई विरारच्या परिसरात रस्त्यांचे हाल झालेत, खूप जागेंवर खड्डे झालेत आणि त्यामुळे अनेकांचा अपघात झालाय. याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय असा आरोप करत बहुजन विकास आघाडीने हा मोर्चा काढला होता. पण हे हितेंद्र ठाकूर नेमकं आहेत कोण, त्यांची कारकीर्द काय, त्यांनी का पुढाकार घेतलाय? अनेकदा वाद वादविवादात सापडलेले हितेंद्र ठाकूर यांच्यावर तब्बल आठ गुन्हे दाखल आहेत. का आहेत, कुठली प्रकरणं आहेत, एकंदरीत त्यांचा संपूर्ण प्रवास आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Vasai विरारमध्ये खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले, ज्यामुळे बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागला. पालिकेचं निकृष्ट दर्जाचं काम, प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि सरकारने केलेलं दुर्लक्ष हीच कारणं असावीत की त्या निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. पण आता त्यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर यांनी एल्गार मोर्चा काढलाय. वसई विरारचा परिसर म्हणजे बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला मानला जातो. या पक्षाची स्थापना वसईमध्ये झाली आणि अनेक वर्ष त्यांनी वसईच्या राजकारणामध्ये सहभाग घेतला. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. यानंतर वर्षभर हितेंद्र ठाकूर यांचा फारसा उल्लेख झाला नाही. पण आता मात्र सरकारच्या हलगर्जीपणावर प्रश्न विचारत त्यांनी एल्गार मोर्चा काढलाय. सोबतच मोर्चाच्या वेळी बोलताना थेट महापालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांनी इशारा दिलाय, कारभार सुधारला नाही तर मला पूर्वीसारखं रौद्ररूप धारण करावं लागेल, फक्त जाहिरातबाजी न करता कामं करा, असं म्हणत त्यांनी अधिकाऱ्यांना दम दिला असं म्हणायला हरकत नाही. सोबतच माजी आमदार क्षितिज ठाकूर हे म्हटलेत, वसई विरार शहरात कोट्यावधींच्या निधीचे काम दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था चाळीस वर्षांपूर्वीप्रमाणे झाली आहे. जर रस्त्यांची दुरुस्ती आणि खड्डे बुजवण्याची कामं तातडीने केली नाही तर पुढील वेळी याहून मोठं आंदोलन करण्यात येईल आणि हा मोर्चा शांततेत पार पडला असला तरी पुढच्या वेळी ही शांतता नसेल. क्षितिज ठाकूर यांचा हा इशारा महापालिकेला दम देणारा ठरला. हा मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला. काही काळ शांत बसलेले कार्यकर्ते आता मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येत या मोर्चात सहभागी झाले. सोबतच या मोर्चात माजी खासदार बळीराम जाधव, माजी आमदार राजेश पाटील, माजी महापौर नारायण मानकर, प्रवीण शेट्टी, माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिक्स आणि त्यांच्यासोबत बविया पक्षाचे प्रवक्ता आणि माजी standing committee chairman Ajiv Patil, Prashant Raut, माजी नगरसेविका, नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी तसेच हजारो कार्यकर्ते या मोर्चात सामील झाले होते. काही लोक हे सगळं येणाऱ्या निवडणुकीसाठी केलं जात आहे असंही बोलताय. याचसोबत महापालिकेचे बांधकाम अभियंता प्रदीप पाचंगे यांना बवियाच्या शिष्टमंडळाने निवेदन दिलंय. बरं, यावेळी हितेंद्र ठाकूर यांनी गेल्या पस्तीस वर्षात विरारमध्ये काय केलं याचा हिशोब विरोधकांनी मागितला होता. त्यावर प्रत्युत्तर देत ते म्हणाले, पस्तीस वर्षाचा हिशोब द्यायला लावू नका. गेल्या दहा महिन्यांपासून जेवढी वाईट परिस्थिती आहे त्या हिशोबाने इतकी वाईट परिस्थिती या पस्तीस वर्षात होती का? जे विरोधक म्हणताय की आम्ही निवडणुकीसाठी हा मोर्चा काढलाय त्यांना म्हणावं त्यापेक्षा तुम्ही काम करा.
आम्हाला बोलायची संधी देऊ नका. आणि पस्तीस वर्षाचा सगळा आमदारांची खासदारांची नावं काढायची आहे का? रामभाऊ नाईक, विष्णू सावरा, अशोक मोडक हे सगळे कोण होते आणि कोणत्या पक्षाचे होते? मला पस्तीस वर्षावर बोलायला लावू नका, पूर्ण विरारमध्ये होर्डिंग्स लागतील. गेल्या पस्तीस वर्षात विरारमध्ये आमदार, खासदार, विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था यावर असलेले बहुजन विकास आघाडीचे नेते होते. पण पस्तीस वर्षात एवढ्या समस्या आल्या नाही जेवढ्या सरकार बदलल्यानंतर या दहा महिन्यात आल्या, असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी केला. ही झाली आत्ताची घटना. जे हितेंद्र ठाकूर आता सरकारच्या कामकाजावरती प्रश्न उभे करताय तेच अनेकदा वादात सापडले होते. त्यांच्याबद्दल आपण जरा बोलूयात. अगदी सुरुवातीपासून सांगायचं झालं तर हितेंद्र ठाकूर यांचा जन्म एकोणीसशे एकसष्ट ला पालघरमध्ये झाला. महाविद्यालयाच्या निवडणुकीत विद्यार्थी परिषदेचे सरचिटणीस म्हणून त्यांची निवड झाली, म्हणून तरुणपणापासूनच त्यांना राजकारणाची आवड होती. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वसई तालुक्याचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर झाली. पण दोन वर्षातच त्यांनी स्वतःला एवढं सक्षम बनवलं की एकोणीसशे नव्वद मध्ये विधानसभा निवडणुकीत वयाच्या एकोणतीसव्या वर्षी वसई विरारचे आमदार म्हणून ते निवडून आले. पण नंतर त्यांनी वसई विकास मंडळ नावाचा आपला स्वतःचा पक्ष सुरू केला आणि त्यालाच पुढे नाव पडलं बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडीने तीन निवडणुकांमध्ये विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये पंधराव्या लोकसभा निवडणुकीत बळीराम जाधव यांना पक्षाचे पहिले खासदार म्हणून निवडून दिलं. त्यांचा एक किस्सा असा होता की बॉलिवूड स्टार गोविंदा हे त्यांचे जवळचे मित्र आहेत. दोन हजार चार मध्ये मुंबईमध्ये निवडणुकीत काही जागा जिंकण्यासाठी हितेंद्र ठाकूर यांनी गोविंदाला मदत केली होती. हेच ते हितेंद्र ठाकूर दोन हजार नऊ मध्ये कॉन्ट्रोव्हर्सीचा विषय बनले होते. तेव्हा काय झालं होतं की महाराष्ट्र सरकारने वसई विरार महानगरपालिका तयार करण्यासाठी निर्णय घेतला होता आणि त्या पालिकेत त्रेपन्न गावांचा समावेश करण्याची सूचना जाहीर केली होती. पण त्या त्रेपन्न पैकी एकोणपन्नास गावांनी या निर्णयाला विरोध केला. त्यांनी सांगितलं होतं की जर आमची गावं महापालिकेत विलीन झाली तर त्यांच्या परिसरातील पर्यावरण आणि वारसा धोक्यात येईल. त्या गावाच्या लोकांनी हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात असलेले नेते विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली गाव बचाव आंदोलन समिती तयार केली होती आणि सतत ते सरकारला विरोध करत होते. त्यानंतर विवेक पंडित यांना अटक करण्यात आली होती. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांच्यावर असा आरोप करण्यात आला होता की त्यांनी पोलिसांवर दबाव टाकून विवेक पंडित यांना अटक करायला लावली आणि त्यांच्यावर हल्ला देखील करायला लावला. पण या सगळ्यात सर्वात चर्चेचं प्रकरण म्हणजे एकोणावीसशे एकोणनव्वदला झालेलं बिल्डर सुरेश नरसिंह दुबे यांच्या हत्येचं प्रकरण. या प्रकरणात त्यांच्यावर ताडा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या काळात ठाकूर कुटुंबियांवर गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचा ठपका देण्यात आला होता. पण अनेक वर्षांच्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर या प्रकरणात अनेक आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलं. या खटल्यात हितेंद्र ठाकूर यांचं प्रत्यक्ष आरोपी म्हणून नाव नव्हतं, पण त्यांच्यावर अप्रत्यक्ष सहभागाचे आरोप झाले होते. पुढे न्यायालयाने या खटल्यात पुरावे अपुरे असल्याने आरोपींना सोडून दिलं आणि ताडा अंतर्गत दाखल केलेले आरोप रद्द केले. याशिवाय हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या विवा ग्रुप हा आर्थिक घोटाळ्याशी संबंधित आरोपांमध्येही चर्चेत आला होता. दोन हजार एकवीस मध्ये ईडीने हितेंद्र ठाकूर यांच्या संबंधित असलेल्या दोन कंपन्यांच्या डिरेक्टर्सला येस बँक आणि पीएमसी बँक प्रकरणातील मनी लॉन्ड्रिंग तपासाअंतर्गत अटक केली होती. या तपासामुळे ठाकूर यांच्या आर्थिक व्यवहारावर संशय निर्माण झाला. मात्र हितेंद्र ठाकूर यांनी स्वतः कोणत्याही गैरव्यवहारात सहभाग नाकारला आणि सर्व व्यवहार कायदेशीर असल्याचा दावा केला. त्यांच्या निवडणूक अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांच्या नावावर एकूण आठ गुन्हे दाखल आहेत, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. पण त्यांच्यातल्या काही प्रकरणांमध्ये त्यांना निर्दोष ठरवण्यात आलंय. त्याच्यावर राजकीय दबाव आणण्याचे, मालमत्ता हडप करण्याचे आणि पोलीस यंत्रणेवर प्रभाव टाकण्याचे आरोपही वेळोवेळी करण्यात आले. एवढंच नाही तर कायद्याच्या इतिहासातील हितेंद्र ठाकूर यांचं नाव विशेष ठरलंय. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयात झालेल्या Hitendra Vishnu Thakur versus state of Maharashtra या प्रकरणात न्यायालयाने डिफॉल्ट बेल या मुद्द्यावर महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या निर्णयामुळे तपास यंत्रणा दिलेल्या वेळेत आरोपपत्र दाखल करण्यात चुकली तर आरोप्यांना जामिनाचा अधिकार मिळतो. एकूणच पाहता हितेंद्र ठाकूर यांचं राजकीय आणि कायदेशीर आयुष्य हे वाद आणि संघर्षाने भरलेलं आहे. हे ते हितेंद्र ठाकूर आहेत ज्यांनी विनोद तावडेंना देखील सोडलं नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजपचे नेते विनोद तावडे हे विरारमधल्या एका हॉटेलमध्ये पैसे वाटप करत आहेत असा आरोप करत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि खुद्द हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांनी विनोद तावडे यांना घेरलं होतं. तीन तास त्या तिघांमध्ये वाद सुरू होते. मात्र त्यानंतर हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली, विनोद तावडे यांचं नोट प्रकरण बाहेर काढलं. याचमुळे त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल केला होता. असे कित्येक छोटे मोठे आरोप आहेत, पण वसई विरारच्या नागरिकांमध्ये आजही हितेंद्र ठाकूर हे विकास करणारे आणि एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून सक्षम उभे आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये खूप प्रयत्न केल्यानंतरही त्यांना हार पत्करावी लागली होती. पण त्याच निवडणुकीमध्ये ज्यांच्या खुनाच्या आरोपावरून त्यांच्यावर ताडासारखा आरोप लागला त्यांच्या सुनेकडून ठाकूर यांचा पराभव झाला. पस्तीस वर्षांची सत्ता सहज हातातून निसटून गेली. मात्र आता ठाकूर पुन्हा मैदानात उतरलेत. काही प्रकरणात त्यांच्यावर गंभीर आरोप झालेत, काही त्यांना न्यायालयाने निर्दोष ठरवलं, तर काही तपास अजूनही सुरूच आहेत. त्यांच्या समर्थकांसाठी ते विकासाचे शिल्पकार आहेत. हितेंद्र विष्णू ठाकूर हे वसई विरार परिसरातले प्रभावशाली राजकारणी आणि बहुजन विकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत. आणि आता त्यांनी जो एल्गार दिलाय त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये ते पुन्हा राजकारणात सक्रिय होतील अशी अपेक्षा जागृत झाली आहे. सध्याचं दृश्य हेच सांगतंय की गेल्या दहा महिन्यांपासून हितेंद्र ठाकूर शांत होते, कारण त्यांना सरकारवर बोट उचलायला मुद्दा मिळत नव्हता. आणि आता मुद्दा भेटल्यानंतर त्यांनी तो आयटम बॉम्ब जो टाकलाय त्यामुळे कदाचित सत्ताधाऱ्यांना धक्का बसू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हा एल्गार मोर्चाचा काही फायदा होईल? वसई विरारचे खड्डे हा जो मुद्दा ठाकूर यांनी उचलून धरलाय, त्यांचे खासदार गेले, आमदार गेले आणि आता नगरपालिकेतले नगरसेवक नाही जावे म्हणून ते प्रयत्न करताय का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.